राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन सोहळा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंचर शहर अध्यक्ष सुहासभाऊ बाणखेले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं 11 जून रोजी उपजिल्हा रुग्णालय मंचर या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला आहे. तर या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर मंडळींनी उपस्थिती लावली होती. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वर्धापन दिन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंचर शहर अध्यक्ष सुहासभाऊ बाणखेले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं बुधवारी 11 जून रोजी उपजिल्हा रुग्णालय मंचर या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा लाभ शेकडो नागरिक आणि महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी घेतला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी लेझर आणि जनरल सर्जन डॉक्टर अभिनव केसरवानी आणि कान नाक घसा आजारांचे तज्ज्ञ डॉक्टर विवेक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सल्ल्यानुसार रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. या शिबिरामध्ये कमी ऐकू येणं, डोळ्यांचे आजार, कानाचे आजार, घशाचे आजार, मूळव्याध, आतड्यांचे आजार, गर्भाशयाचे आजार, नाकाचं हाड वाढणं तसेच विविध आजारांवरती मोफत मार्गदर्शन, सल्ला आणि तपासणी करण्यात आली आहे. सुहासभाऊ बाणखेले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यामुळे सर्वसामान्य गरजू रुग्णांना मोफत तपासणी करता आली आहे. त्यामुळे नागरिकांनी सुहासभाऊ बाणखेले यांचे आभार मानलेत. याप्रसंगी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विष्णू काका हिंगे तसेच मंचरचे माजी उपसरपंच सुनील बाणखेले, शरद बँकेचे संचालक अजय घुले तसेच भैरवनाथ पतसंस्थेचे उपाध्यक्ष सागर काजळे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिनाचा दिवस आणि सुहास भाऊ बाणखेले मंचर शहराचे अध्यक्ष यांचा वाढदिवस असा या योगायोगामध्ये मंचर शहरामध्ये आणि आंबेगाव तालुक्यामध्ये एक मोठं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिरास हा जर पाहिला पाठीमागे तर हा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या आरोग्य शिबिरामुळे मुलांना, लोकांना त्याचा फायदा होणार आहे आणि हेच सुहास भाऊंनी लक्षात घेऊन गोरगरिबांना मदत करण्यासाठी नेहमी ते पुढे असतात. या सुहास भाऊंची कारकीर्द अशी आहे की पहिल्यापासून समाजाशी एक काम करण्याची एक उमेद आहे आणि त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये बजरंग दल असेल, दहीहंडीचा प्रोग्राम असेल, यात्रा असेल, अमरनाथ यात्रा असेल, रक्तदान शिबिर हे आंबेगाव तालुक्यात कुणालाही रक्तदान लागत असेल तर रक्त देण्यासाठी सुहास भाऊ नेहमी पुढे असतात. या सगळ्या यामध्ये सुहास भाऊंना वाढदिवसाच्या या सर्वांच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा. नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि ह्या सर्व गोर गरीब जनतेच्या वतीने सुहास भाऊंना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.